माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचाळे. मी आता चौथी शिकते. आज मी तुम्हाला किल्ल्याविषयी माहिती सांगते, ते तुम्ही शांतपणे ऐका. हा आहे किल्ला. एकीकडून जलदुर्ग आणि एकीकडून गिरिदुर्ग असं वाटतं. हे आहे खंदक. येथे सुसर आणि मगराचा वावर असतो. हे आहे प्रवेशद्वार. हे आहे बुरुज, भक्कम बुरुज. अशाच एका मोठ्या बुरुजावर हिरकणी उतरली होती. इथे आहे बाजारपेठ. इथे आहे अंधार कोठडी. इथे शत्रूला डांबले जाते. हे आहे टकमक टोक. जो शत्रूला मदत करतो, येथून पोत्यात बांधून त्या शत्रूला फेकून दिले जाते. हे आहे दारुगोळा कोठार. येथे शस्त्र बनवले जाते, जसेच भाले, गोफण, तलवार अनेक. ही आहे खिंड, जशी बाजीप्रभू यांनी लढवली होती. ही खिंड अशी आहे, ही दोन डोंगरामधील एक वाट आहे. दोन डोंगरामधील एक वाट आहे. इथून शत्रू आत येऊ शकतो, पण दोन तीनच येऊ शकतो. ही आहे माची. या माचीवर सैन्य व्यायाम करतात. हा आहे बालेकिल्ला. ही आहे बालेकिल्ल्याची तटबंदी. हे आहे राणी वसा. हे आहे मंदिर. हे आहे सरदारांचे घर. हे आहे धान्य कोठार. हे आहे भुयारी मार्ग. जसेच जर शत्रू बालेकिल्ला फोडून आत आला तर या भुयारी मार्गावरून बेटावरती सहज जाता येते आणि आपले प्राण वाचवता येते. ते मी आता तुम्हाला पाण्यानुसार दाखवते.
भुयारी मार्ग.
हम्म, हम्म, हम्म.
तिकडं
हे पहा.
तिकडे पण तेव्हा.
तिकडं पण आहे का? हा. हम्म.
धन्यवाद.
छान.